मंडळी, ग्रामीण जीवनावर भाष्य करणारी झी मराठीवरील लागिर झालं जी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील शितली, अजा, विक्रम, मामा मामी, जयड्या, राहुल्या हे पात्र घराघरात लोकप्रिय झाली. आजही पात्र घराघरात ओळखले जातात. या मालिकेतील बरेचसे कलाकार हे नवनवीन प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसतात. जसं की शिवानी बावकर म्हणजे शितली ही स्टार प्रवाहावरील साधी माणसं या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकली आहे. तर याच मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला आणि आपल्या भाषेने सगळ्यांची मनं जिंकणारा अभिनेता राहुल्या हा लवकरच छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर राहुल्याचं खरं नाव आहे राहुल मगदूम. राहुल्याने सन मराठीच्या नव्या मालिकेत म्हणजेच कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत एंट्री घेतली आहे. या मालिकेत तो मुख्य नायक सत्याचा जिगरी दोस्त बलमा ही भूमिका साकारताना दिसणार आहे. तर लागिर झाले जी या मालिकेत साकारलेल्या कॅरेक्टरसारखंच हे हटके कॅरेक्टर तो कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत साकारताना दिसणार आहे. तर लागिर झालं जी या मालिकेतील मामीच्या भूमिका साकारणाऱ्या दोन्ही अभिनेत्री अनुक्रमे विद्या सावळे आणि कल्याणी सोनाने यासुद्धा या मालिकेत झळकल्या आहेत. विद्या सावळे या मम्मीसाहेब तर कल्याणी सोनवणे या आत्याची भूमिका साकारताना दिसणार आहेत. विशेष म्हणजे विद्या सावळे यांच्या दोन्ही जुळ्या मुलीसुद्धा या मालिकेत झळकल्या आहेत. दरम्यान लागिर झाले जी या मालिकेनंतर राहुल काही मालिका आणि चित्रपटामध्ये सुद्धा झळकला होता. आता पुन्हा एकदा तो छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच सन मराठीवरील तुमच्या कोणत्या फेवरेट मालिका आहेत हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.